SANGLI जिल्हा परिषदेसाठी भाजपच्या हालचाली गतिमान, पालकमंत्री पाटील आज मिरजेत पहिल्याच दिवशी 564 इच्छुकांच्या मुलाखती. SANGLI जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजपच्या हालचालींनी वेग घेतला आहे. भाजप नेते आणि जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्या उपस्थितीत रविवारी सायंकाळी मिरज येथे भाजप कोर कमिटीची आणि त्यानंतर महायुतीतील घटक पक्षांसोबत बैठक होणार आहे. दरम्यान जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजप इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती शनिवारी सुरू झाल्या. पहिल्या दिवशी 7 तालुक्यातील 564 इच्छुकांनी मुलाखत दिली. रविवारी मिरज, जत आणि वाळवा तालुक्यातील इच्छुकांची मुलाखत होणार आहे. भाजपकडे इच्छुकांची संख्या मोठी आहे, त्यामुळे उमेदवार निश्चित करताना नेत्यांची कसोटी लागणार आहे. आणि येथील खरेमंगल कार्यालयामध्ये जिल्हा वन परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीसाठी भाजपाच्या इच्छुक उमेदवारांच्या मुलाखतींनी कोर कमिटीच्या सदस्यांच्या उपस्थितीत सुरू झाल्या. भाजपाचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, आमदार गोपीचंद पडळकर, आमदार सत्यजित देशमुख, माजी आमदार पृथ्वीराज देशमुख, माजी जिल्हाध्यक्ष दीपक शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष संग्रामसिंह देशमुख, क्रांती कारखान्याचे अध्यक्ष शरद लाड, पश्चिम महाराष्ट्र संघटन मंत्री मकरंद देशपांडे, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष अमरसिंह देशमुख, विलास काळेबाग उपस्थित होते. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणूक कार्यक्रम मंगळवारी जाहीर झाला. निवडणुकीसाठी अवघा 23 दिवसांचा कालावधी देण्यात आलेला आहे. निवडणूक जाहीर झाल्यानंतर चौथ्या दिवसापासून उमेदवारी अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. भाजपाच्या सूचनेनुसार जिल्हा परिषदेचे गट आणि पंचायत समितीच्या गणांसाठी भाजपकडून इच्छुक असलेल्या उमेदवारांच्या मुलाखती शनिवारपासून सुरू झाल्या. गट आणि गणांमध्ये निवडणूक लढवण्यास इच्छुक असलेल्या उमेदवारांनी या प्रक्रियेला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. जिल्हा परिषदेचे 61 गट आणि पंचायत समितीचे 122 गण आहेत. शनिवारी पहिल्या दिवशी आटपाडी, तासगाव, कवठेमहांकाळ, खानापूर, शिराळा, कडेगाव, पलूस या 7 तालुक्यांमध्ये जिल्हा परिषदेसाठी 224 तर पंचायत समितीसाठी 340 इच्छुकांनी मुलाखत देऊन उमेदवारीसाठी आपली दावेदारी केली. मिरज, वाळवा आणि जत या 3 तालुक्यांच्या मुलाखती रविवारी घेतल्या जाणार आहेत.
आज SANGLI ग्रामीणच्या जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या मुलाखतीचा कार्यक्रम आज SANGLI शहरामध्ये पार पडतोय आणि यासाठी आज या ठिकाणी इच्छुकांची आपण बघताय की भाऊगर्दी झालेली आहे आणि प्रचंड उत्साहानं या ठिकाणी मुलाखती पार पडतायत. आणि यासाठी आमचे जिल्ह्याचे नेते आदरणीय आमदार पडळकर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे दुसरे आमदार सत्यजित देशमुख भाऊ या ठिकाणी उपस्थित आहेत, आमचे सर्वांचेच मार्गदर्शक आदरणीय आमचे मकरंद भाऊ देशपांडे उपस्थित आहेत, माजी जिल्हाध्यक्ष माजी आमदार पृथ्वीराज बाबा देशमुख, माजी अध्यक्ष दीपक बाबा, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष आदरणीय संग्रामभाऊ देशमुख, जिल्हा परिषद माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर साहेब, त्याचबरोबर आमचे सर्व काळेबाग साहेब, सरचिटणीस, सर्वच मंडल अध्यक्ष या ठिकाणी उपस्थित आहेत. आपण बघितलं असाल की महानगरपालिकेचा अतिशय चांगल्या पद्धतीचा निकाल भारतीय जनता पार्टीसारखा या ठिकाणी लागलेला आहे आणि त्यामुळंच त्याबरोबरीनंच आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला अतिशय चांगल्या पद्धतीचा उत्साह लोकांचा दिसतोय आणि या ठिकाणी शिक्षक पेशापासून डॉक्टर पेशापासून सर्वच कॅटेगरीतील लोक या ठिकाणी मुलाखती देत आहेत. आज 3 विधानसभा मतदारसंघाच्या मुलाखती पार पडतील, उद्या 3 मतदारसंघाच्या मुलाखती पार पडतील आणि निश्चितपणाने या ठिकाणी चांगल्या पद्धतीने मुलाखती झाल्यानंतर हे प्रदेशला पाठवल्यानंतर या ठिकाणी स्थानिक नेत्यांचा विचार घेऊन त्या त्या ठिकाणची आपण उमेदवारी जाहीर करणार आहे.
Bureau report, SBN Marathi, Sangli.